Sillod कागदी कपातून चहा पिणे धोकादायक असल्याचे सिद्ध झाल्याने जिल्ह्यात या कागदी कपावर बंदी घालण्याची मागणी ग्रामस्थांनी केली आहे. कागदाच्या बनवलेल्या आणि फक्त एकदाच वापरण्याच्या कपातून चहा पिणे आरोग्यासाठी हानिकारक आहे. जर एखादा माणूस दिवसातून 3 वेळा चहा पित असेल तर त्याच्या शरीरातील प्लास्टिकचे 75,000 सूक्ष्म कण जातात, असे ITI खरगपूरच्या अभ्यासामधून उघड झाले आहे. संशोधनाचे नेतृत्व करणाऱ्या ITI Kharagpur येथील असोसिएट प्रोफेसर सुधा गोयल म्हणाल्या की पेपर कपमध्ये असलेल्या प्लास्टिक आणि इतर हानिकारक पदार्थामुळे गरम द्रव्य पदार्थ दूषित होत असल्याचे आमच्या संशोधनात स्पष्ट झाले आहे. हे कप तयार करण्यासाठी सहसा हायड्रोफोबिक फिल्मचा एक थर बसवला जातो. हा थर प्रामुख्याने प्लास्टिकचा बनलेला असतो. त्याच्या मदतीने कपमधील द्रव्य टिकून राहतो. गरम पाणी घातल्यानंतर 15 मिनिटात हा थर वितळण्यास सुरुवात करतो. गोयल म्हणाले की आमच्या अभ्यासानुसार एका कपात 15 मिनिटांसाठी 100 मिली गरम द्रव्य पदार्थ ठेवल्यास त्यात 25,000 मायक्रॉन आकाराचे प्लास्टिकचे सूक्ष्मकण विरघळतात. याचा अर्थ असा की दररोज 3 कप चहा किंवा कॉफी पिणाऱ्या व्यक्तीच्या शरीरात प्लास्टिकचे 75,000 सूक्ष्मकण जातात. हे कण डोळ्याने दिसत नाही, यामुळे आरोग्यास गंभीर परिणाम होऊ शकतात.